जत तालुक्यातील तमाम माता व बंधू भगिनींना शुभ दीपावली. दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कमल मंगल सोशल फाउंडेशन, जत. जत तालुक्यातील तमाम माता, बंधू व भगिनींना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री तुकाराम माळी सर, उपाध्यक्ष, काँग्रेस ओबीसी सेल व तुकाराम माळी मित्र परिवार, जत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत तालुक्यात दीपावली सणानिमित्त बाजारपेठेत ग्राहकांच्या गर्दीला सुरुवात. जत येथील यश फॅशन यांच्याकडून घोषित केलेल्या लाडका भाऊ लाडकी बहीण रेडीमेड कपडे खरेदी योजनेला नागरिकांचा भरघोस प्रतिसाद. जत तालुक्यात दीपावली सणाच्या कपडे व सर्व साहित्य खरेदीकरता जत बाजारपेठ आजपासून फुलल्याचं चित्र दिसत आहे. दीपावली सणाचं औचित्य साधून रेडीमेड कपडे दुकानदार, बाजार, शोरूम यांच्याकडून विविध स्कीमची बरसात पाहायला मिळते. पण या दिवाळीत मात्र यश फॅशन या भव्य अशा रेडीमेड कपडाच्या दालनानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. त्याचं कारणही तसंच आहे. भव्य अशा असणाऱ्या तीन मजली रेडीमेड कापडाच्या दालनाचे प्रोप्रायटर यश मोगली यांनी लाडका भाऊ लाडकी बहीण अशी खरेदी योजना सर्वसामान्यांना परवडतील या दरामध्ये उपलब्ध करून दिली आहे. यामुळं असंख्य तरुणांचा कपडे खरेदीचा ओढा असल्याचं पाहावयास मिळत आहे. श्री यश मोगली हे मोगली खानदानातील चौथे वंशज म्हणून वाखाणण्याजोगे कपड्यांचा व्यापार करत आहेत. आपले वडील मंजुनाथ मोगली व आपले चुलते यांच्या अनुभवाच्या जोरावर सुमारे पंच्याहत्तर वर्ष व्यवसायाचा पिढ्यानपिढ्या चालू असणाऱ्या व्यवसायाची धुरा आदर्शवत सांभाळत आहेत. अनेक स्पर्धकांच्या युगातही आज श्री मंजुनाथ मोगली व त्यांच्या चिरंजीव यश मोगली यांनी मात्र उच्च दर्जा व विनम्र सेवेच्या जोरावर यश फॅशन ही पेढी उत्तमरित्या प्रगतीपथावर ठेवलेली आहे. केवळ उच्च दर्जाचा माल व माफक दर, सर्वांशी असणारे ऋणानुबंध याच्या जोरावरच आम्ही या स्पर्धेच्या युगातही भक्कमपणे टिकून असल्याचं श्री मंजुनाथ मोगली यांनी लोकशाही महाराष्ट्र न्यूजशी बोलताना सांगितलंय.
नमस्कार, मी मंजू मोगली, यश गारमेंट व यश फॅशनच्या वतीने प्रथम जत तालुक्यातील सर्व माझ्या माता, बंदी बंधू आणि भगिनींनी यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मंजूंना, आपण एक प्रतिष्ठित व्यापारी म्हणून या कापड व्यवसायात गेले अनेक वर्षे कार्यरत आहे. यश कलेक्शन असो किंवा आता नवीन आपल्या चिरंजीवाने यश फॅशन या नावाचं भव्य असं दालन आपण चालवत आहात. हे चालू करत असताना आज इतके वर्ष झाले, इतकी प्रगती, म्हणजे प्रगती म्हणण्यापेक्षा तुम्ही चांगली विश्वसनीय सेवा जतकरांना देत आहे. आज स्पर्धेचं युग आहे, अनेक स्पर्धक या कापड व्यवसायामध्ये रेडीमेड क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात आलेले आहेत, पण तुम्ही या क्षेत्रामध्ये स्पर्धा असतानाही अतिशय उत्तम पद्धतीनं ठामपणे कार्यरत आहे. याच्या मागचं कारण काय? तुम्हाला हे कसं अवगत झालं? तुम्ही हे व्यापार कसा शिकला आणि कोणाकडनं तुम्हाला हे अवगत झालं ज्ञान?
आज आमची चौथी पिढी या व्यवसायामध्ये आहे आणि विश्वास आणि कापडातलं उच्च दर्जा व एक विश्वासवर हा आमचा आमचं कुटुंब आणि हे चार पिढी यशस्वीरीतीनं हा व्यवसाय चालत आला आहे.
अच्छा अच्छा
केवळ विश्वासाच्या जीवावर आम्ही ही चार पिढी इथे व्यवसाय करत आहे आणि यापुढेही हीच
परंपरा,
परंपरा आम्ही पुढं नेऊ व आमच्या पुढं आमची मुलं नातवंड हीच परंपरा नेणार,
यात काही शंका नाही आहे.
यात काही शंका नाही.
मला सांगा मंजू मालक, आपले आजोबा, त्यांचं नाव थोडंसं आम्हाला कळेल का?
च चन्नप्पा गुरलिंगप्पा मोगली.
अच्छा, चन्नाप्पा गुरलिंग मोगली यांनी या कापड व्यवसायाला जत तालुक्यामध्ये प्रथम सुरुवात केली ती साधारण पंच्याहत्तर वर्षापूर्वी.
मोगली.
या पंच्याहत्तर वर्षापासून आपण या कापड व्यवसायामध्ये आहात. आता आपले चिरंजीवसुद्धा या क्षेत्रामध्ये उत्तम पद्धतीनं कार्यरत आहे. मला सांगा मल्लू मंजूना, आता सध्या हे मॉल किंवा बाजार हे असे कॉम्पिटिशन युग आहे. या कॉम्पिटिशनच्या युगामध्ये तुम्ही कशा पद्धतीनं आता कार्यरत आहात आणि तुमच्याकडे असं काय बघून लोक, नेता असो किंवा कुठल्याही क्षेत्रातला माणूस असो, पण तुमच्याकडे प्राधान्याने आकर्षित होतो, याच्या मागचं कारण काय?
आता तीन चार पिढ्या आपण एक विश्वासावरच धंदा करत आलो आहे. केवळ विश्वास बघूनच सगळे कस्टमर ग्राहक आपल्याकडे येतात.
आणि दर्जा, तुमच्या कापडांची क्वालिटी आणि तुमची असणारी विनम्र सेवा हे पण त्याच्या मागचं आहे, हे विसरून कदापि चालणार नाही आहे.
दर्जा, हां, क्वालिटी, हां, हो होय होय
ठीक आहे, निश्चित आपण बहुमूल्य आपला वेळ दिवाळी असताना सुद्धा लोकशाही मराठी न्यूजसाठी दोन क्षण गप्पा मारल्या त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.